आज महत्त्वाच्या विषयावर बोलूया. ड्रग्ज अत्यंत घातक व्यसन. तसं कोणतंही व्यसन हे घातकच, पण त्यातल्या त्यात ड्रग्जनी आयुष्य लवकर बरबाद होतं, जीवही जातो. शरीर साथ देतं तोपर्यंत नशेची मजा येते, पण शरीर पोखरलं गेल्यानंतर जीव जातो आणि तोही लवकर, जर वेळीच त्याचं भान आलं नाही तर. पुण्यात गेल्या काही महिन्यांपासून ड्रग्ज संदर्भातल्या घटना घडतायत. पोलीस, नेता, एक्साईजचे अधिकारी, ससूनचं प्रशासन यांच्या भ्रष्टाचाराच्या बातम्या ऐकल्या असतीलच. यावरून ड्रग्ज माफियांनी पुण्यासारख्या शहरात किती पाय पसरले आहेत हे लक्षात येतं. ललित पाटील घटनेनंतर ड्रग्ज माफियांचं नेटवर्क प्रकाश झोतात आलं आणि सरकार खडबडून जागं झालं. काय आहे हे नेटवर्क? या परिस्थितीला कोण जबाबदार? सरकार काय करतंय? फक्त सरकारच ही परिस्थिती आवाक्यात आणू शकतं का, की समाज म्हणून आपलीही काही जबाबदारी आहे? जर वेळीच आवर घातला नाही तर पुढची पिढी बर्बाद होण्यापासून नेमकं कोण वाचवणार, अशा प्रश्नावरती आज चर्चा करूयात. ड्रग्सचं व्यसन कसं लागतं किंवा लावलं जातं हे व्हिडिओच्या शेवटी सांगतोय, त्यामुळे कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पुण्यातूनच ड्रग्सच्या बातम्या काय येत आहेत आणि सरकार यावरती काय करतंय हे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. नमस्कार, मी दिलीप. Gheun Taak या चॅनलमध्ये तुमचं स्वागत. 1970-75च्या दरम्यान ज्यांचा जन्म झाला असेल त्यांना दूरदर्शनवरती आलेली सुबह नावाची एक सिरियल आठवत असेल. ऐ जमाने तेरे सामने आ गए या त्याच्या टायटल सॉन्गमुळे ती सिरियल प्रसिद्ध झाली होती. संगीतकार RD Burman यांनी त्या सिरियलला म्युझिक दिलं होतं. ड्रग्जवर आधारित या सिरियलचे जेमतेम 3 भाग प्रसारित झाले होते. सलीम गौस यांचा अत्यंत तगडा अभिनय आणि RD Burman यांचं संगीत यामुळे ती मालिका पहिल्याच भागात प्रचंड लोकप्रिय झाली होती. नंतर ती अचानक बंद झाली. 12 भागांच्या मालिकेची परवानगी मिळूनही ती मालिका दूरदर्शनला जेमतेम 3 भागानंतर बंद करावी लागली. ड्रग्ससारख्या ज्वलंत विषयावरची ही मालिका अनेकांना रुचली नाही. तिला प्रचंड विरोध झाला आणि सिरियलचे फक्त 3च भाग प्रसारित झाले. हे सांगायचं कारण म्हणजे ड्रग्सचा व्यवसाय हा 80च्या दशकापासून मुंबईत मोठ्या प्रमाणात सुरू झाला होता हे दिसून येतं. तेव्हापासूनच तरुणाई ड्रग्सच्या आहारी जायला सुरुवात झाली होती, पण प्रमाण कमी होतं. एकतर पुरवठा कमी होता, पोलीस यंत्रणा जागरूक, सक्षम आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रामाणिक होती आणि ड्रग्सला समाजमान्यता नव्हती. आता तशी परिस्थिती नाही आहे. आता तर या गोरखधंद्याला राजकीय बळही मिळालंय. ललित पाटील प्रकरणानंतर तर सरकार खडबडून जागं झालंय. त्यांनी ड्रग्सच्या विरोधात युद्ध पुकारलंय. गेल्या काही दिवसात मोठ्या प्रमाणात पुण्यात ड्रग्सची प्रकरणं समोर येताना पाहायला मिळाली. अंमली पदार्थांचं सेवन आणि त्यातून होणारे अपघात आणि त्या अपघातात जाणारे बळी हे सगळं पुण्यात गेल्या काही दिवसात पाहायला मिळतंय. कुणी आपला मुलगा गमावतंय, कुणी आपली मुलगी, कुणी हातातोंडाशी आलेला सुखापासून पोरकं होतंय.
महायुती सरकारनं या सगळ्या प्रकरणांची गंभीर दखल घेत जे दोषी आहेत त्यांना सोडलं जाणार नाही असं नुसतं सांगितलं नाही आहे, तर तशी कारवाईही सरकारने सुरू केली आहे. उत्तर प्रदेशच्या धर्तीवरती आता अवैध पब आणि बारवरती बुलडोझर फिरवायला सुरुवात झाली आहे. याची सुरुवात झाली आहे L3 या पबपासून. पुण्याच्या बाणेर बालेवाडी परिसरात एकूण 12 पब आहेत. महापालिकेने त्यातले 11 पब बुलडोझर चालवून पाडले. एकाने त्यावरती स्टे आणलाय, त्यामुळे पुण्यातल्या बार आणि पब चालकांचं धाबं दणाणलंय. पुण्यातल्या L3 बारमध्ये मोठ्या प्रमाणावरती ड्रग्सचं सेवन होत असल्याची माहिती पुढे आली आणि सरकारनं पावलं उचलली. या प्रकरणाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी थेट कारवाई करण्याचे आदेश दिलेत. काय म्हणाले होते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. पहा काय म्हणाले ड्रग्ज प्रकरणावरती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. दुकान किंवा त्या आसपासचा परिसर JCB bulldozer लावून मुळासकट तोडून टाका. ड्रग्ज विकणारे पेडलर किंवा सप्लायर असतील तर त्यांची पाळंमुळं खोदून काढा, कारण हे लोक आपल्या तरुण पिढीचं भविष्य खराब करतायत. मी पुणे आयुक्तांना तातडीनं निर्णय घेण्याचे आणि कठोर कारवाई करण्याचे आदेश दिलेत. पुणे हे कोयता गँग मुक्त आणि ड्रग्ज मुक्त करा. पुणे हे शिक्षणाचं माहेरघर आणि सुसंस्कृत शहर आहे. या पुण्यामध्ये आपली तरुण पिढी ड्रग्सच्या आहारी जात असेल तर शासन कठोर कारवाई करेल, अशा शब्दात एकनाथ शिंदेंनी सगळे आदेश दिलेत. सरकारने तर या युद्धपातळीवरती कारवाई सुरू केलेलीच आहे, पण या युद्धात एकट्या सरकारने उतरून चालणार नाही. पालक, समाज म्हणून आपली सगळ्यांची काहीतरी जबाबदारी आहे. आपल्या पाल्याला स्वातंत्र्य दिलं पाहिजे, पण स्वैराचाराच्या स्वातंत्र्याचं कुणीही समर्थन करू नये. पालकांनीच जर आपल्या पाल्याकडे वेळी लक्ष दिलं नाही तर पाल्य हाताबाहेर जाऊन त्याचं जीवन उद्ध्वस्त तो स्वतःच करू शकतो. पुण्यात ड्रग्ज किंवा अंमली पदार्थांचा सुळसुळाट झाला आणि तरुण पिढी त्याच्या आहारी गेली अशा बातम्या अशातच येत आहेत असं नाही आहे. गेल्या कित्येक वर्षांपासून पुण्यात हा गोरखधंदा सुरू आहे. ललित पाटील या नाशिकच्या ड्रग्ज उत्पादकाला ससून रुग्णालयात मिळालेल्या 5 स्टार ट्रीटमेंटमुळे पुण्यातल्या ड्रग्सच्या धंद्यावर माध्यमांचं आणि सरकारचंही लक्ष गेलं. त्याला 5 स्टार ट्रीटमेंट मिळाली ती उद्धव ठाकरेंच्या सरकारमुळे. हा ललित पाटील उद्धव ठाकरेंना भेटला होता आणि त्यांचे फोटो त्यांनी स्वतःच्या फेसबुक पेजवरही टाकले होते. याच ललित पाटलाला भ्रष्ट पोलिसांनी आणि ससूनच्या भ्रष्ट प्रशासनानेही मदत केली. त्यामुळेच तो हॉस्पिटलमध्ये बसूनही ड्रग्सचा धंदा चालवत होता. त्याला काही राजकीय नेत्यांचीही साथ होती. ड्रग्सचा हा धंदा म्हणजे फक्त अंमली पदार्थ विकण्याची सोय आहे असं नाही. या धंद्यात नफ्याचं प्रमाण प्रचंड आहे. त्यामुळे भ्रष्ट पोलीस अधिकारी, उत्पादन शुल्क विभागातले भ्रष्ट अधिकारी आणि कर्मचारी, नेते, स्थानिक नगरसेवक किंवा राजकीय पक्षांचे कार्यकर्ते यांना हप्ता देऊनही खूप मोठी रक्कम उरते. त्यामुळेच ड्रग्सच्या काळ्या अर्थव्यवस्थेत सगळेच हात धुताना दिसतात. L3 या पबमध्ये 2 युवक ड्रग्सचं सेवन करतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला. या घटनेत 2 पोलिसांना आधी निलंबित करण्यात आलं, मग त्यावरती बुलडोझर चालवण्यात आला.
पोर्शे प्रकरणातही पोलिसांची भूमिका संशयास्पद होती, पण त्यावेळी गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लगेच पुण्याला भेट देऊन परिस्थितीची माहिती घेतली आणि पोलिसांना कठोर कारवाई करण्याचे आदेश दिले. पोर्शे प्रकरणानंतर 1 एप्रिलपासून आत्तापर्यंत पोलिसांनी 188 ठिकाणी कारवाई केली आहे आणि 69 पब किंवा बारचे परवाने रद्द केलेत. खुद्द उपमुख्यमंत्र्यांनी त्या प्रकरणाची गंभीर दखल घेतल्यामुळे पोलीस यंत्रणा हलली आणि त्यांनी या घटनेचे शक्य तेवढे सगळे पुरावे गोळा केले. अगदी आरोपीच्या वडिलांना, आईला, आजोबांनाही अटक केली. जर देवेंद्र फडणवीस मैदानात उतरले नसते तर अशी कारवाई झाली असती का, असा प्रश्न उपस्थित होतो. इतपत पुणे पोलिसांची प्रतिमा ढासळलेली आहे. पुण्याचे आयुक्त अमितेश कुमार हे अत्यंत कार्यक्षम अधिकारी आहेत. त्यांनी 2006-7च्या सुमारास दाऊद इब्राहिमच्या बेटिंगचं पुण्यातलं रॅकेट उद्ध्वस्त केलं. अशा अमितेश कुमार यांच्या नेतृत्वात पोलीस दलात भ्रष्ट अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा सुळसुळाट झाला. याला अनेक कारणं आहेत. त्यातलं एक राजकीय दबाव, नेत्यांचा हस्तक्षेप आदी अनेक कारणं आहेत. त्यावर नंतर केव्हा तरी बोलू. तुर्तास आपण ड्रग्ज या विषयावरती फोकस करूयात. पुणे अजूनही सांस्कृतिक राजधानी आणि विद्येचं माहेरघर आहे. पुण्यात फर्ग्युसन कॉलेज, सावित्रीबाई फुले विद्यापीठ, MIT, Symbiosis, DY Patil university अशा अनेक मोठ्या शैक्षणिक संस्था आहेत. त्यामुळे पुण्याला विद्येचं माहेरघर म्हणतात. इथं देशातल्या कानाकोपऱ्यातून मुलं शिकायला येतात. शिवाय पुणं हे IT hub आहे. इथे विप्रो, इन्फोसिस, टाटा कन्सल्टन्सी यांच्यासारख्या मोठमोठ्या कंपन्यांसोबतच अनेक BPO, KPO आहेत. या IT कंपन्यांमधनं युवकांना मिळणारा पगारही चांगलाच आहे आणि तो ड्रग्सच्या व्यसनांना कारणीभूत आहे असं म्हटलं तर वावगं ठरू नये. अर्थातच सगळेच IT professional drug घेतात असं नाही आहे, तर ज्यांना स्वच्छंद जीवन जगायचं असतं किंवा कौटुंबिक कलह, मानसिक ताणतणाव, नोकरीधंद्यातले तणाव या कारणानेही मुलं व्यसनांच्या आहारी जात आहेत. पण पुण्यातच का? तर या प्रश्नाचं उत्तर मी आधी सांगितल्याप्रमाणे युवा लोकसंख्येच्या या शहरातला सगळ्यात मोठा प्रमाणातला वावर. दुर्दैव म्हणजे या ड्रग्सच्या धंद्यात अधिकांश मुलं ही सुद्धा मराठी आहेत. L3 बारही मराठी मुलंच चालवतात आणि ज्या 40 युवक युवतींचा जथ्था L3मध्ये रात्री 12 नंतर पोहोचला त्याचा इव्हेंट मॅनेजरही मराठीच होता. असो, इथं मराठी अमराठी हा विषय नाही आहे, तर ड्रग्समुळे उद्ध्वस्त होणाऱ्या तरुण पिढीचा विषय. ड्रग्स धोकादायक काय? अंमली पदार्थांचं शरीराला पटकन व्यसन लागतं. ड्रग पेडलर किंवा एजंट लहान प्रमाणात आधी युवकांना मोफत ड्रग्ज देतात. या ड्रग्सचा 2 ते 3 वेळा डोस घेतला की मग शरीर स्वतःच ड्रग्जची मागणी करतं. मद्य किंवा सिगरेट यांच्या व्यसनापेक्षा हे व्यसन अत्यंत धोकादायक आहे. यात शरीरानं ड्रग्सची केलेली मागणी किंवा ड्रग्सची तलफ लागली की ती पूर्ण करण्यासाठी काहीही करण्याची तयारी होते आणि मग सुरू होतं ते कधी न संपणारं चक्र. पुण्यात ड्रग्ज मुबलक प्रमाणात आणि सहज मिळतं हे समजल्यामुळे मुंबईतले युवकही आता पुण्यात जाऊन ड्रग्सचं व्यसन करतायत. L3मध्ये ज्या 2 युवकांचा ड्रग्ज सेवन करणारा व्हिडिओ व्हायरल झाला ते दोघंही मुंबईचे युवक होते.
मुलांच्या हाती खेळणारा पैसा, ड्रग्जला मिळालेली समाजमान्यता किंवा त्यात आलेलं त्याला स्टेटस सिम्बॉल नावाचं वलय, त्यामुळेच ड्रग्जचा काळा धंदा तेजीत चाललाय. हे वलय उद्ध्वस्त करण्याची जबाबदारी एकट्या सरकारची नाही, हे सगळ्यांनी ध्यानात घ्यावं. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.